प्रवीणदादा गायकवाड यांच्यावर जो भ्याडशाहीचा हल्ला झाला त्याच्या निषेधार्थ व अमोलराजे भोसले, आदरणीय जन्मजेयराजे महाराज भोसले यांच्याबद्दल जे चुकीचा गैरसमज झाला त्याच्या विरोधात जे एक अक्कलकोटकरांमध्ये संतापाची लाट उसळली होती, त्याच्यामध्ये सर्व धर्मीय सर्व संघटनांनी बंदचं आवाहन या ठिकाणी केलेलं आहे. हा बंद अत्यंत शांततापूर्वक असेल, कुठलाही अनुसूचित प्रकार कुणाकडे आमच्याकडे घडणार नाही आणि सगळ्या व्यापाऱ्यांनी आणि सगळ्यांनीच या गोष्टीसाठी सहकार्य केलेलं आहे. राहता राहिला अमोलराजेंवर झालेला आरोप, अमोलराजे त्या दिवशी जे त्या आरोपीला बोलले त्या दिवशी की तुम्ही अक्कलकोटच्या पुण्यनगरीमध्ये येऊन चुकीचं असं वर्तन केलं, हे मी खपवून घेणार नाही, अशा प्रकारचा सज्जड दम दिला. त्या ठिकाणी मी उपस्थित होतो त्या ठिकाणी आणि शेवटपर्यंत प्रवीणदादा गायकवाडना कव्हर करण्यासाठी मी त्या ठिकाणी होतो. त्यांचे संभाजी ब्रिगेडचे भोसले साहेब असतील, बाकीचे त्यांचे दोघं तिघं होते, पण या सगळ्या घटनेत त्यांना शेवटच्यापर्यंत घेऊन जाण्यापर्यंत माझी भूमिका त्या ठिकाणी होती. अमोलराजेंनीच मला त्या ठिकाणी सांगितलं होतं की प्रवीणदादा आणि शिवरंत शेट्टी साहेब त्या ठिकाणी कार्यक्रमाला यायला आलेत, तू तिथं थांब. मी, शीतल बापू आणि सुरवशी सर आम्ही तिघं थांबलो होतो. सुरवशी सर आणि त्यांना सोडून मी ज्यावेळेस ही घटना घडली त्यावेळेस त्यांना त्या ठिकाणी मी कव्हर करण्यासाठी गेलो होतो. त्यांना असं वाटलं की त्यांचा कुणी कार्यकर्ता तिथं नव्हता, पण स्वागताची जबाबदारी आमची होती. आम्ही मंडपाच्या आत होतो, ते मंडपाच्या बाहेर हे सगळा प्रकार घडला आहे. त्यामुळे थोडंसं त्यांना जे गैरसमज झालं ते अत्यंत चुकीचं आहे. झालेल्या घटनेच्या निषेधार्थ म्हणून हा सर्व बंद कडकडीत आम्ही पाळत आहोत.